नमस्कार मित्रांनो, मी शिरीष लहाडे. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला, शिरीष लहाडे नावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आज आपण एक खूप महत्त्वाची माहिती टाकणार आहोत. आपण गेले एक तीन चार एपिसोड छान केले होते की पन्नास वयानंतर साधारणतः काय काळजी घ्यावी, काय कायदेशीर तरतुदी कराव्यात, काय आर्थिक नियोजन करावं. तर तुम्हाला हे सगळे व्हिडिओ माझ्या या चॅनलवर पाहायला मिळतील. आता आपण करणार आहोत <clears throat> की मग एक साठ वयानंतर साधारणतः सायंकाळ जी सुखी कशी करता येईल. काही जणांना पन्नास वर्षानंतर ती सायंकाळ जाणवायला लागते, पण आपण एक साधारणतः साठ वर्षानंतरची जी संध्याकाळ आपण म्हणजे आयुष्य जे आपल्याला उरलेलं आहे ते अत्यंत सुखी कसं करता येईल. की नुसता पैसा असला म्हणजे माणूस सुख मिळतं का, किंवा माझ्या घरात वा मुलगा सून नातवंड सगळे आहेत म्हणून सुख मिळतं का? नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला काही गोष्टी नीट समजून घेतल्या पाहिजेत. आता पहिली जी महत्त्वाची गोष्ट आहे ना, जसं आपलं वय वाढत राहतं तसं आपले मित्र नातेवाईक कमी होतात. म्हणजे आता तरुण वयामध्ये आमचं इतकं मोठं फ्रेंड सर्कल होतं की रोज संध्याकाळी सुटलं, ऑफिसमधून सुटले की पहिले घरी यायचे, एकत्र फिरायला जायचं, येताना भजे खायचे, गप्पा मारत नऊ वाजेपर्यंत यायचं, मग जेवायचं. मग जेवण झाल्यानंतर काही वेळा जेवण झाल्यावर रात्री फिरायला जायचं, रात्री एक दीड वाजेपर्यंत गप्पा मारायचं. तिथे जे तरुण वयामध्ये मित्र परिवार जास्त असतो. लग्न झाल्यानंतर जबाबदारी वाढल्यावर ते हळूहळू मित्र पांगतात, ते कमी होतं. मग एक ठराविक आपलं एक ऑफिसमधलं सर्कल असतं, बरोबरचे मित्र असतात आणि मग ते सर्कल वाढत्या वयामध्ये कमी व्हायला लागतं, कारण त्यांचे त्यांच्या नातवंडामध्ये जबाबदाऱ्यामध्ये ते पांगले जातात. पूर्वी मित्र जसे एकमेकाला स्वतःचं सुखदुःख समजून सांगायचे, अरे असं झालं, अरे तसं झालं, नाही का. तर वाढत्या वयामध्ये तेवढे जिवलग मित्र राहत नाहीत की आपल्या अडीअडचणीला तो येऊन उभा राहील किंवा आपण त्याच्या अडीअडचणीला जाऊन उभं राहू, अशी गोष्ट आपल्याकडून घडू शकत नाही. त्याच्यामुळं मित्र कमी होतील हे आपण गृहीत धरलं पाहिजे. तहीच गोष्ट नातेवाईकांची की पूर्वी चुलत भाऊ, मामे भाऊ खूप जिवलग होते, पण आता ते हळूहळू कमी झाले. कारण जसं वय वाढतं तेव्हा माणसाच्या जबाबदाऱ्या घरातल्या वाढायला लागतात आणि मग माणसाचं मित्रपरिवाराकडं, नातेवाईकडं दुर्लक्ष होतं. कारण <clears throat> वयस्कर माणसांच्याच नॉर्मली सगळ्या गोष्टी या तरुण मुलांच्या बाबतीमध्ये जातात. मग एकदा ही गोष्ट आपण मनाने ॲक्सेप्ट केली की मग आपण नवीन मित्र जोडायचा प्रयत्न केला पाहिजे. हे आपण राहतो त्या सोसायटीमध्ये मुद्दाम मित्रांना ओळख काढा, घरी बोलवा, आपण त्यांच्या सुखदुःखाची कल्पना द्या, मुद्दाम कधी त्यांना चहाला न्या, कधी कच्ची दाबेली खायला न्या. जवळ असले की त्यांनी थोडीशी मैत्री वाढते. मग तुम्हाला काय होतं, एक मनाची गुंतवणूक कुठेतरी होते आणि मग हळूहळू मैत्री वाढत जाते. मग खूप लांबचे मित्र एकमेकाकडे जाई करू शकत नाहीत, एक लक्षात घ्या. त्याच्यामुळे दूरचा मित्र आहे, दहा किलोमीटरवर राहतो, तर तो तुम्हाला रोज भेटायला येऊ शकत नाही. पूर्वी चालायचं, सायकलवर गाडीवर पटकन मित्र भेटायला जायचे. आता वाढत्या वयानुसार गाडी चालवत नाहीत. आणि मग जवळचे जे कॉलनीमध्ये मित्र आहेत, शेजारच्या सोसायटीत आहेत, त्यांना मित्र करण्याचा प्रयत्न अवश्य करा. नातेवाईकांच्या फार बा त्यांनी मला पूर्वी किती आम्ही केलं, हे ह्या गोष्टी सोडून द्या. त्याच्यामुळं नातेवाईक पण आपल्याला येत नाही, तर त्याच्यामुळे ही गोष्ट मनाने तयार केली पाहिजे की आपले जुने मित्र नातेवाईक आपल्यावर राहणार नाहीत, आपल्याला नवीन मित्र जोडले पाहिजेत. जे काही नवीन नाते निर्माण झालेले आहे त्याच्यासाठी जास्त आपण संबंध तोडायचे. दुसरा जो महत्त्वाचा विषय, वयानुसार झोप कमी होते. पूर्वी तरुण वयामध्ये दहाला झोपलं की सकाळी सात वाजले तरी वडीलचे अरे उठ किती वाजले, तरी झोप पूर्ण होत नव्हतं. आता तुम्ही जर रात्री दहाला झोपला तर सकाळी साडेचार पाचला जाग येतेच, काहींना तर तीनला बरोबर जाग येते, नाही का. <clears throat> मला स्वतःला बरोबर तीन वाजले की आगे तीन ते तीन पाचच्या दरम्यान बरोबर जाग येते, सफिशियंट झोप होते. मग आता करायचं काय, नाही का. झोप कमी झाली मग वरून खुडखुड खुडखुड करू नका. आपले सून मुलगा घरातले इतर लोकांना तुम्हाला जरी झोप येत नसली त्यांना झोप येत असते, तर तुम्ही जर उठून काहीतरी चहाच करतो, मी आवरूनच घेतो, असं काही करायला गेला तर घरातल्या लोकांच्या तुम्ही रोषाला पात्र व्हाल. म्हणजे याच्यानंतर मग एक तर काय उठावं, स्वतंत्र रूम असेल, दात बीत घासून आपलं ब देवाचं जप करावा, पुन्हा झोप आली पुन्हा झोपून घ्या. मग सहा पाच साडेपाच सहाला पावणे सहाला जरी उठला, सीझन नसेल उठ <clears throat> म्हणजे उन्हाळ्यामध्ये लवकर उठा, हिवाळ्यामध्ये जरा उशिरा उठा, थंडी वाजणार नाही याची काळजी घेत उठायचं, फिरून यायचं, पाय चांगले मोकळे झाले, घाम निघायला लागला की परत यायचं. तो पण घरातले सगळे उठलेले असतात, मग चहा पाणी वगैरे होतं. ती जी सवय लागलेली की चहा पिल्याशिवाय मी संडासला जाणार नाही, मी चहा पिल्याशिवाय बाहेर जाणार नाही, ही सवय मोडली पाहिजे. कारण तुम्ही जर चहा करायला गेला की घरात खुडखुड जागा होणार, घरातले लोक नाराज होणार. मी असे कितीतरी घराणे पाहिलेत की जे या म्हाताऱ्या माणसांच्या सकाळी उठण्यामुळं डिस्टर्ब झालेले आहेत आणि त्यांना बोलणे खावे लागलेत, दोघांमध्ये वाद. कारण का होतं, तरुण पोरं उशिरा झोपतात, उशिरा उठतात, वयस्कर माणसं लवकर त्यांना जाग येते, मग तुमची जागेमुळे त्यांची झोपमोड होत नाही ना, त्यांना झोप पूर्ण मिळत नाही. त्याच्यामुळे ती काळजी घेतली पाहिजे की हळूच उठायचं, हळूच आपल्या दात बीत घासले की फिरायला निघून जायचं.
चांगलं तासभर बसा, फिरलं म्हणजे सारखंच चाललं पाहिजे असं काही नाही. एक ज्यांना शारीरिक क्षमतेनुसार चालता येतं त्यांनी चालावं, थोडा गप्पा मारत मित्र तिथं परिवार धरावा. ओळखीचे नसले तरी नमस्कार साहेब, काय कुठं असता, काय बळं चौकशी. बोलायला तोंड दिलं तर छान बोलायला काहीच हरकत नाही, आपाप ओळख निघते. दुसऱ्या दिवशी तो माणूस स्वतःहून म्हणतो, काय साहेब कसं काय, बरं आहे, या बसा गप्पा मारत बस. मग म्हटलं तुम्ही कुठले, मी कुठले, काय करतो, मी इथं राहतो, माझ्या घर. वैयक्तिक प्रश्न विचारायचे नाही. तुमची सून कशी आहे, आमची सून अशी आहे, अजिबात नाही. कोणाजवळच विषय काढायचा नाही. कारण आज समजा तुम्ही माझा विषय काढला, मी तुमच्या सुनेला जाऊन कान भरतो. त्याच्यामुळं इतरांजवळ आपला मुलगा, सून, मुलगी, काय बायको यांच्याबद्दलचे अजिबात शब्द काढायचा नाही आणि त्यांच्या बाबतीत चौकशी करायची नाही. हा अगदी जिवलग मित्र आहे लहानपणापासूनचा, तो जर सांगत असेल अरे मला त्रास होतोय, मला अमुक होतो, तर त्याला सल्ला द्या. तरीसुद्धा तुमच्या घरातल्या गोष्टी सांगू नका, कारण लोक काय होतं की त्याचा उपयोग भांडणामध्ये करतात. त्याच्यामुळे या एक गोष्टीची काळजी घ्यायची की आपल्याला झोप कमी येते म्हणून उगाच उठून खुडखुड करायची नाही, आपलं मन रमवण्याचं. आता मला तीन सव्वा तीन झाले मी जप वगैरे करतो, झोप आली नाही तर मी ऑडिओ ऐकत बसतो, भजन ऐकतो किंवा श्रीमन नारायण नारायण जप मला खूप आवडतो, ते ऐकून समाधान झालं तर मी एक टक्का आपल्या यूट्यूबला सुशील कुलकर्णी आहेत, भाऊ तोरसेकर आहेत, <clears throat> नाही तर त्यानंतर प्रभाकर सूर्यवंशी आहेत, प्रदीप सिंह आहेत, कॅपिटल टी व्ही आहे, त्यांच्यावर सुंदर सुंदर <clears throat> बातमीपत्र असतात, माहिती असतात, ते ऐकत बसावं. झोप आली की झोपून जायचं, तुम्हाला कोणाचं बंधन आहे. पण झोप येत नाही मग लोळत तुळतुळ तुळतुळ केलं, गडबड करायची नाही, ही काळजी घ्यायची. तिसरं, लवकर झोपा आणि लवकर उठा, हे सगळ्यात चांगलं. आता रात्री झोप येत नाही <clears throat> म्हणून काही जण काय करतात, उशिरा झोपायचा प्रयत्न करतात, साडे अकरा बळ जागायचं म्हणजे आपल्याला झोप उशिरा उठता येईल, तसं नका करू, मग ते शरीराला त्रासदायक होतो वया. तुम्हाला बरोबर वया वयामध्ये दहा साडे दहाला झोप आली, झोपून जायचं आणि सकाळी लवकर उठलं की मी सांगितलं तसा कार्यक्रम करायचा. उशिरा झोपल्याने उशिरा जाग येते हे योग्य नाही, शरीर आळसावतं आणि मग अख्खा दिवस वाईट जातो. सकाळी लवकर उठलं की दिवसभर फ्रेश राहतो. थोडासा व्यायाम करणं कोणत्याही वयामध्ये गरजेचं आहे. मी सांगितलं पीटीचे व्यायाम करायचे, जास्त कोणते व्यायाम करायचे नाही, त्याच्यामुळे शरीरातल्या नसा मोकळ्या होतात, तुम्हाला दिवसभर फ्रेश वाटतं. <coughs> चौथा महत्त्वाचा जो टाईम आहे की तुम्ही तुमचं दिवसाचं टाईम टेबल ठरवा.
कोणतंही आयुष्य हे व्यवस्थित आपण जगलो की मग आपल्या शरीराला त्याची सवय होते आणि आपल्यालासुद्धा त्याचं समाधान वाटतं. जेव्हा सकाळी किती वाजता फिरायला निघायचं, आल्यावर किती वाजता आंघोळ करायची, पूजा किती वाजता करायची, घरातली कामं मला किरकोळ करणं गरजेचं आहे, नाही का. तुम्ही वयस्कर आहात, रिटायर झाला म्हणजे घरातली कामं करू नयेत असं अजिबात नाही आहे. किरकोळ किरकोळ कामं तुम्ही घरात केले की तुमच्या घरातलं थोडीशी पोझिशन आहे ती सुधारते. घरातल्या लोकांना पण तुमच्याबद्दल आदर वाटतो की यांचं वय असूनही थोडीफार घरात मदत करतात. शेवटी माणूस काय असतं, कमवणाऱ्या माणसाला व्हॅल्यू असते, तसंच म्हातारपणी मदत करणाऱ्या माणसाला व्हॅल्यू असते. बायकोला म व्हॅल्यू का असते तर ती घरात स्वयंपाकाला मदत करते, मुलं सांभाळते, अधूनमधून किरकोळ कामं करते. आपण काहीच करणार नाही पुरुषांनी म्हटलं तर असं चालणार नाही. कपडे वाळत टाकतो, वॉशिंग मशीनमध्ये पावडर टाकतो, डिशवॉशरमध्ये पावडर टाकून देतो, व्हॅक्यूम क्लीनर असेल ते साफ करून ठेवतो, किरकोळ किरकोळ गोष्ट फर्निचर पुसतो. आपल्या घरातलं काम करणं असं काही म्हणजे हा जो तुझा की सुनबाई घरात मी का करू, अरे ती पण जीवच आहे ना तिचा, मुलगा आहे ना घरात, मग तो करील, मी आम्ही नाही करू असं नाही. तो जरी तो पण दमून येतो ना, ते तू बस मी करतो, नाही का. त्याच्यामध्ये तुमची करमणूक होते, शरीराला हालचाल होते आणि घरातल्यांना पण समाधान वाटतं. नवीन मित्र जोडणं हा एक कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर ठेवायचा. मग तुमचं ज्येष्ठ नागरिक संघ असेल तिथं जॉईन व्हा, तिथल्या मित्रांचे फोन नंबर घ्या, बागेत जाता फिरायला तिथल्या मित्रांचे फोन नंबर घ्या, त्यांचे वाढदिवस घ्या, मुद्दाम फोन करा वाढदिवसाला, नाही का लग्नाच्या ॲनिव्हर्सरीला फोन करा. चांगले तुमचं परिस्थिती आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर मुद्दाम भेटवस्तू द्या. काही एक संबंध जोडले तर आपण मेल्यावर चार लोक आपल्याकडं आले पाहिजेत, हे गृहीत धरा. तुम्ही रस्त्यात पडला तर तुम्हाला दहा लोक धावून आले, अरे हे तर अमुक आहेत, चला चला त्यांना घरी सोडू. याच्यासाठी मित्र जोडत राहायला पाहिजे. तुमचं मन रमतं. काय करायचं दुपारच्या वेळेस, मित्रांना फोन करायचं, काय रे कसं काय चाललंय, नाही का, चौकशी करायची, तुझी तब्येत काय म्हणते, काय वाचतो सध्या, नाही का. असे आपल्या किरकोळ किरकोळ वरवरचे गप्पा मारले, थोडं टाईमपास झाला, त्याला लक्षात येतं बाबा हा हे जिवंत आहेत, तुम्हाला लक्षात येतं तो जिवंत आहे, नाही का. त्याच्यामुळं मित्र जोडा, त्यांचे फोन नंबर घ्या, त्यांच्याशी संपर्क ठेवा. नवीन व्हॉट्सअप ग्रुप तयार करा. नवीन व्हॉट्सअप ग्रुप तयार केल्याने काय होतं, तुम्हाला मेसेज टाकता येतात, संपर्क राहतो, लोक एकमेकाशी विचार. माझे सात आठ व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेले, ज्या संपर्क राहतो.
लोक मग काही ना काही कारणामुळे फोन करतात, तर अरे असं आहे, ही माहिती दे बरं मला, हे तसं आहे, ह्या प्रश्नाचं उत्तर सांग बरं. त्यांच्या घरातले काय, आपलं काय होतं की ज्यामुळे आपला दिवस आनंदात जातो. आपल्याला आनंद मिळवायचा, उरलेल्या आयुष्यामध्ये आनंद मिळवायचा आहे, तर त्याच्यासाठी लोकं पाहिजे. एकट्याने आनंद मिळत नाही, आनंद वाटला तर वाढतो, नाही का. म्हणून आपल्याला लोकांशी संपर्क जास्त आला पाहिजे. <clears throat> WhatsApp group करा. आता आणखी एक माहिती तुम्हाला द्यायची की तुमच्या आता साधारण एक पन्नास वय झाले की औषधं चालू होतात. कोणाला डायबिटीस आहे, कोणाला बी पी आहे, कोणाला काय हार्टचा प्रॉब्लेम आहे. तर ती औषधं मागवताना शक्यतो दुकानदाराकडंच संपर्क ठेवा. आता इकडे नवीन फॅड निघाले की ऑनलाईन मेडिकल जाहिरात तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंट देऊ, पस्तीस टक्के डिस्काउंट देऊ. फक्त पहिल्या वेळेस देतात, एखाद्या औषधालाच देतात. ज्या औषधाची किंमत शंभर रुपये असते त्याच्यावर एम आर पी सहाशे रुपये लिहिले की सांगा आम्ही पन्नास टक्के तुम्हाला डिस्काउंट देऊ. आपण त्या जाहिरातीला फसतो. मी सुद्धा मोठ्या एका कंपनीकडून ऑनलाईन मेडिकल औषधं मागवत होतो, कारण मला औषधं खूप लागायचे त्यावेळेस. म्हणजे आता एक दोन वर्षापूर्वी जवळजवळ मला दहा बारा हजार रुपये महिन्याचे औषध लागायचे. मला वाटतं ते आपल्याला तीस टक्के डिस्काउंट देतात म्हणजे भरपूर पैसे वाचतात. मी एक दिवशी सहज हिशोब काढला, हे किती टक्के आपल्याला देतात एम आर पी, तर पाहिलं कोणाला कोणत्या औषधाला सात टक्के, एकाला आठ टक्के, एकाला. मग त्यांना मग तक्रार केली, त्यांनी म्हणले आम्ही फक्त पहिल्यांदाच देतो, दुसऱ्यांदा मग सात आठ टक्क्याच्या वर देतो. मग मी बंद केलं. माझ्या समोरच्या दुकानदाराला सांगितलं, म्हणलं मला किती टक्के, पहिल्यांदा दहा म्हटल्यानंतर कमी होईल, पंधरा टक्के मी तुम्हाला कायम देत जा, कोणतंही औषध आणा पंधरा टक्के डिस्काउंट तुम्हाला देतो. तुम्ही पण जवळच्या दुकानात संपर्क ठेवा किंवा मला औषधं एवढी लागतात पंधरा ते वीस टक्के, काही दुकानदार वीस टक्के पण देतात, पण पंधरा टक्के मिनिमम द्यायला काहीच हरकत नाही. त्याचा फायदा काय होतो, तुम्ही रात्री बारा वाजता त्याला दहा वाजता जरी फोन केला, अरे ही गोळी मला अर्जंट पाहिजे, तर तो माणसं आणून देतात. ऑनलाईनवाले आणून देऊ शकत नाहीत. तुम्हाला एखाद्या महिन्याला पैसे नसले की औषधाचं पाहिजे आणि पैसे चार दिवसांनी द्यायचे, तरी ते दुकानदार म्हणतात का नेहमीच गिऱ्हाईक आहे. हा फायदा होतो. त्याच्यामुळं औषधं घेताना आपल्या जवळच्या स्टँडर्ड मेडिकल दुकानातून घ्यायचे, म्हणजे जो डुप्लिकेट विकत नाही असे, आणि त्याच्याशी संपर्क ठेवा, त्याचा फोन नंबर ठेवा, आपला फोन नंबर त्याला द्या. ऑनलाईन पैसे दुकानात जायची गरज नाही की यादी पाठवली तो तुम्हाला औषध आणून. त्याच्यात फायदे माझ्या स्वतःच्या अनुभवावरून तुम्हाला सांगितलं की हे ऑनलाईन मेडिकलवाले फसवतात, सुरुवातीला जाहिरात मोठी करतात, देताना आपल्याला डिस्काउंट कमी, याच्यामध्ये एखाद्या गोळीला जास्त देतात, एखाद्या गोळीला कमी देतात, जी गोळी भारी आहे तिला कमी देतात.
म्हणजे तीनशे रुपयाची समजा एखादी गोळी असेल तर तिला आठ टक्के सात टक्केच देते. आणि जी दहा रुपयाची गोळी म्हणजे आहे त्याची खरी किंमत दोन रुपये पण होते, ते तुम्हाला पंचवीस टक्के तीस टक्के देतात. कारण एम आर पी तुम्ही पेपरला बराच वेळा वाचला असेल की शंभर रुपयाच्या गोळीला हजार रुपये एम आर पी छापून मिळतं. मिळायला काय, एम आर पी पाहिजे तशी छापून मिळते यांना. त्याच्यानंतर बाहेर जाताना नेहमी खिशात ओळखपत्र ठेवा. मला सगळे ओळखतात असं अजिबात गर्व करून घ्यायचा नाही. मी स्वतः माझं तर एक कॉम्प्युटरवर ओळखपत्र तयार करून घेतलं. तुम्ही दुकानात जर गेले की आम्हाला ओळखपत्राचं कार्ड द्या, तर ते कार्ड देतात, प्लॅस्टिकचं त्याला कवर देतात. एका बाजूने तुमचं नाव, जन्मतारीख, ब्लड ग्रुप, पत्ता लिहा, दुसऱ्या बाजूला तुमचा फोटो लावा. इमर्जन्सी फोन कॉन्टॅक्ट, मी रस्त्यात पडलो आणि चक मला बेशुद्ध पडलो तर माझ्या कोणाला फोन करून कळवायचं, मुलाचा, मुलीचा, बायकोचा नंबर लिहा. म्हणजे जर समजा आता खरंच आता मी घेतलं, मला रस्त्यामध्ये काही प्रॉब्लेम आला तर जो मला मदतीला येईल तो फोन नंबर पाहिल, पटकन कळेल, अहो तुमचे बाबा इथं असे असे आहेत, आम्ही त्यांना खूप बसवले, तुम्ही या. हा त्याचं कारण आहे. कारण ऐनवेळी तुम्हाला बोलता नाही आलं, तुम्हाला शुद्ध नाही हरपली, तर त्यांना समजणार कसं तुम्ही कोण आहे. त्याच्यामुळं नेहमी खिशामध्ये ओळखपत्र ठेवल्याशिवाय अगदी सोसायटीतल्या सोसायटीत फिरायला जायचं असलं तरीसुद्धा खिशामध्ये ओळखपत्र हे ठेवलं पाहिजे.